नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, WRD विभाग, महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग 24/7/2024चं हे सर्क्युलर आहे, प्रसिद्धीपत्रक आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, कालच्या तारखेचं प्रसिद्धीपत्रक आहे आणि याच्यामध्ये ज्या तारखा आहेत त्या त्यांनी अंतिम याद्या घोषित करण्याच्या ज्या तारखा आहे, नियोजित तारखा, त्या घोषित केलेल्या आहेत. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता प्रसिद्धीपत्रक. याच्यामध्ये जलसंपदा विभागाच्या गट ब अराजपत्रित व गट क पदाकरता 13 संवर्गाकरता अमरावती, संभाजीनगर, नागपूर, पुणे, कोल्हापूर परिमंडळाच्या कागदपत्र पडताळणी याद्या दिनांक 7/6/2024 रोजी प्रसिद्ध करून उमेदवारांना दिनांक 18/6/2024 ते 22/6/2024 या कालावधीत कागदपत्र पडताळणीकरता बोलावण्यात आले होते. तसेच ठाणे व नाशिक परिमंडळाच्या कागदपत्र पडताळणीच्या याद्या दिनांक 5/7/2024 रोजी प्रसिद्ध करून उमेदवारांना दिनांक 15/7/2024 रोजी ते 20/7/2024 या कालावधीत कागदपत्र पडताळणीकरता बोलवण्यात आले होते. ठीक आहे, मात्र काही उमेदवारांनी नियोजित वेळापत्रकाप्रमाणे उपस्थित राहत न आल्याने कागदपत्र पडताळणीसाठी अतिरिक्त वेळ मागितल्याने नैसर्गिक न्याय तत्वानुसार त्यांचा वेळ द्यावा लागला आहे. ठीक आहे, म्हणजे काही जे उमेदवार आहे त्यांना या कालावधीत कागदपत्र पडताळणीला उपस्थित राहणे जे आहे अशक्य झालं, त्याच्यापुढे त्यांनी वेळ मागितलेला होता, तर नैसर्गिक कारणामुळे त्यांना हा वेळ द्यावा लागला आहे असे त्यांनी म्हटलेलं आहे. ठीक आहे, तसेच काही माजी सैनिक अपंग उमेदवारांच्या पात्रतेबाबत संबंधित यंत्रणाकडून दृढीकरण करून घेणे आवश्यक असल्यामुळे त्या यंत्रणाकडून दृढीकरण घेण्यात वेळ जात आहे. त्या अन्यथा अपात्र उमेदवार निवडला जाऊन पात्र उमेदवारावर अन्याय होण्याची शक्यता आहे. या सर्व बाबी लक्षात घेऊन योग्य त्या पात्र उमेदवाराची अंतिम निवड यादी लवकरात लवकर प्रसिद्ध करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करण्यात येत आहे. त्यानुसार पुढील प्रमाणे अंतिम याद्या घोषित करण्याचे नियोजन आहे. ठीक आहे, म्हणजे नियोजन आहे, थोडीशी जी तारीख आहे ते मागं पुढे होऊ शकते मित्रांनो. तर अंतिम याद्या घोषित करण्याच्या नियोजनाचा दिनांक जे आहे ते 29/7/2024पर्यंत या परिमंडळाचे जे कार्यालय नाव आहे त्यांचं नाव आणि संवर्ग, तर कोणत्या संवर्गातल्या याद्या कोणत्या तारखेपर्यंत जे आहे ते क्लिअर होऊ शकतात किंवा घोषित होऊ शकतात ते यांनी इथे दिलेलं आहे. 29/7/2024 तारीख त्यांनी दिलेली आहे अंतिम याद्या घोषित करण्याची. तर नियोजित तारीख आहे मित्रांनो, थोडी कमी जास्त म्हणजे मागे पुढे होऊ शकते. ठीक आहे, परंतु 29 तारखेपर्यंत लागण्याचे चान्सेस आहे. ठीक आहे, परिमंडळ कार्यालयाचे जे नाव आहे 29/7/2024पर्यंत ज्या याद्या लागणार आहे, घोषित याद्या ज्या लागणार आहे अंतिम याद्या, तर त्या परिमंडळाचे नाव आहे अमरावती परिमंडळ, पुणे परिमंडळ, कोल्हापूर परिमंडळ, सातारा, नागपूर परिमंडळ, नागपूर, छत्रपती संभाजी परिमंडळ, छत्रपती संभाजीनगर या 5 परिमंडळाच्या ज्या याद्या आहे अंतिम याद्या त्या 29/7/2024पर्यंत घोषित होऊ शकते. कोणत्या कोणत्या पदाकरता होऊ शकते? तर आरेखक, सहाय्यक आरेखक, कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक, वरिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक, कनिष्ठ व सर्वेक्षक सहाय्यक, सहाय्यक भांडारपाल, प्रयोगशाळा सहाय्यक. ठीक आहे, तर या 7 पदाकरता 5 परिमंडळाच्या याद्या 29/7/2024पर्यंत घोषित होऊ शकते. ठीक आहे, याच्यानंतर मित्रांनो 31/7/2024पर्यंत ज्या या परिमंडळाच्या याद्या घोषित होऊ शकते आणि जे पद आहे त्याच्यामध्ये अमरावती परिमंडळ अमरावती, पुणे परिमंडळ पुणे, कोल्हापूर परिमंडळ सातारा, नागपूर परिमंडळ नागपूर आणि छत्रपती संभाजी परिमंडळ छत्रपती संभाजीनगर या 5 परिमंडळाच्या याद्या 31/7/2024पर्यंत घोषित होऊ शकते. त्याच्यामध्ये जे पद आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, दप्तर कारकून, मोजणीदार, कालबा निरीक्षक आणि अनुरेखक. ठीक आहे, याच्यानंतर मित्रांनो 5/8/2024पर्यंत 2 परिमंडळाच्या याद्या घोषित होऊ शकते. याच्यामध्ये मुंबई परिमंडळ ठाणे आणि नाशिक परिमंडळ नाशिक. ठीक आहे, याच्यामध्ये 12 पदांच्या याद्या आहेत. तर याच्यामध्ये आरेखक, सहाय्यक आरेखक, कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक, वरिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक, सहाय्यक भंडारपाल, भूवैज्ञानिक सहाय्यक, प्रयोगशाळा सहाय्यक, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, दप्तर कारकून, मोजणीदार, कालबा निरीक्षक आणि अनुरेखक. ठीक आहे, तर अशा 12 पदांच्या याद्या ज्या आहेत त्या 5 तारखेपर्यंत घोषित होऊ शकते. ठीक आहे, तर मित्रांनो महत्त्वाचं जे आहे ते सर्क्युलर आहे, प्रसिद्धीपत्रक आहे. तर भरपूर लोकांच्या कमेंट येत असतात की सर साईटवर अपलोड झालेले नाही, तुमच्याकडे कसे येतात? तर हे साईटवर अपलोड झालेलं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्हाला जर ज्या अंतिम याद्या प्रसिद्ध होणार आहे त्यासुद्धा आपल्यापर्यंत सर्वात अगोदर येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर टेलिग्राम चॅनलला आपल्या जॉईन केले नसेल तर तुम्ही जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलचं जे नाव आहे ते Hello Teacher YT या नावाने टेलिग्राम चॅनलला तुम्ही इथे बघू शकता. याच्यामध्ये सर्वप्रथम आपण ज्या ज्या याद्या घोषित कोणत्याही परीक्षेच्या असो, सरळ सेवा असो, MPSC असो, ज्या आपण महाराष्ट्रातील परीक्षा असेल किंवा ऑल इंडियातील परीक्षा असेल, सर्व परीक्षांची अपडेट या चॅनलच्या माध्यमातून आपण तुम्हाला देत असतो. चॅनलची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येणार आहे. ठीक आहे, तलाठी भरतीच्या संदर्भात सुद्धा जे याद्या प्रकाशित होतात त्याच्यासुद्धा याद्या आपण इथे टाकत आहोत वारंवार. आणि जशा याद्या आपल्याकडे येतात तशा सर्व याद्या आणि मराठी व्याकरण वगैरे जेवढा पण सिलेबस तुम्हाला आवश्यक असतो परीक्षेकरता, जेवढ्या पण इम्पॉर्टंट अपडेट असतात त्या सर्व आपण या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य नेहमीप्रमाणे करत असतो. चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.